पाऊस आला की आपल्या घरातील कुंड्या, छत, टायर, घरामध्ये असलेले टाके व जिथे जिथे स्वच्छ पाणी साचलेले असतात तिथे डेंग्यूचे डास हे अंडे देतात व सात ते आठ दिवसात ते डास पूर्णपणे तयार होतात. त्यातील मादी डास ही प्रजनन क्रिया झाल्यानंतर डेंग्यू आजार करण्यासाठी तयार होते. असे डास मादी तयार होऊ नये यासाठी सर्व जनतेने एक दिवस कोरडा पाळावा. घरातील कुंड्या, टाके, फुलदाणी, टायर ज्यामध्ये पाणी साचलेले आहेत ते मोकळे करावे, असे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी कंपासपुरा बडनेरा येथील परिसरातील जनतेला घरोघरी जाऊन त्यांच्या अधीनस्थ असलेल्या वैद्यकीय अधिकारी, आरोग्य बहुउद्देशीय अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा वर्कर यांच्यामार्फत करण्यात आलाय. जिथे जिथे डबके साचलेले आहेत तिथे गप्पी मासे टाकण्यात आले व लार्वा जिथे आढळल्यास टॅमिपोस टाकून डेंग्यूची साखळी नष्ट करण्यात आली. कंपासपुऱ्यातील मृत्यू झालेल्या बारा वर्षाचे त्यांचे डेंग्यू निगेटिव्ह होता. तसेच मुलाच्या आई वडील, नातेवाईक व मित्रपरिवार यांना भेटून सर्व आजार व डेंग्यू कसा होतो त्याबद्दल माहिती दिली. डेंग्यू हा आजार घाणेरड्या ठिकाणी जन्म घेत नसून तो स्वच्छ पाण्यात जन्म घेतो, म्हणून प्रत्येक घरांनी आपल्या घरातील भांडे मधील साचलेले पाणी खाली करत राहावे, असे आरोग्य रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी सांगितलेत. यासोबतच बडनेरा झोनचे सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे यांनी सर्व स्वच्छता निरीक्षक यांच्याकडून फवारणी धुवारणी करून घेतली आहे. स्वच्छता वैद्यकीय अधिकारी drajayjadhav यांनी सुद्धा रोडवर असलेले झाडे, झुडपे, कचरा, नाले, अडकडी ठिकाणी असलेले दूषित कंटेनरची साफसफाई, स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून करून घेतली आहे. तसेच या ठिकाणी बडनेराचे आमदार यांनी भेट दिली असता मनपातील आरोग्य कर्मचारी व स्वच्छता कर्मचारी यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व परिसर स्वच्छ केलाय. अशी घटना कुठे होऊ नये यासाठी सर्व जनतेने एकजुटीने डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यासाठी लहान मुलं, तरुण मुलं, मुली, शालेय विद्यार्थी तसेच तापाची कणकण आल्यास जवळच्या शहरी आरोग्य केंद्र व आरोग्यवर्धिनी केंद्रांच्या वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधून सहकार्य करावे, असे डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी यांनी जनतेला आवाहन केले आहे.